महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाशदादा फुंडकर हे विविध कार्यक्रमानिमित्त अकोला दौऱ्यावर आले असता त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर यांनी त्यांना वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग महानगर अध्यक्ष अनिल मालगे यांनी सुद्धा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राध्यापक तुकाराम बिडकर यांनी विविध विषयावर त्यांच्याशी चर्चा केली. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगर अध्यक्ष विजयभाऊ देशमुख यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी गटनेते मनोज गायकवाड, संतोष डाबेराव, गौतमभाऊ गवई, अजय मते, सुषमाताई निचळ उपस्थित होत्या. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे तथा डॉक्टर रावणकर. यावेळी आकाशदादा फुंडकर यांचा सहपरिवार आमदार वसंतबाबू खंडेलवाल यांनी सत्कार केला. यावेळी मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यासोबतच भारतीय जनता पक्षाचे नेते अनिल गावंडे, गोपी ठाकरे व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अश्विन नवले, महानगराध्यक्ष योगेश अग्रवाल व तेली समाजाचे नेते बंडू नायसे, पत्रकार सुधाकर खुमकर व विविध संघटनांनी आकाशदादा फुंडकर यांना वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केले. यावेळी आकाशदादा फुंडकर यांनी सर्वांचे स्वागत स्वीकारून पुढील दौऱ्यासाठी रवाना झाले.